एकीकडे मनोज जरांगेंची समजूत घालण्याचे प्रयत्न सरकारकडून सुरू आहेत, तर दुसरीकडे आपल्याला ट्रॅप लावून अडकवायचा सरकारचा प्रयत्न असल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटलांनी केला.
धारेबंधाऱ्याने गाडी आडवी लावलेली आहे, ती सरळ काढून घ्यायची आहे.
आपण कोणत्याही आमिषाला बळी पडत नाही, मॅनेज होत नाही, त्यामुळे आमच्यातीलच अतृप्त आत्म्यांना हाताशी धरलं जात आहे असाही आरोप जरांगेंनी केला आहे. कुणबी नोंदी शोधण्यासाठी तसंच दाखले देण्यासाठी गावागावामध्ये दबंडी पिटून सूचना दिली जाईल असं बच्चू कडूंनी म्हटलं. त्यानुसार काही गावात दबंडी पिटण्याचं कामही सुरू झालेलं आहे. ज्यांच्या कुणबी नोंदी आढळून आलेल्या आहेत त्यांनी संबंधित तहसील कार्यालयामध्ये इतर कागदपत्र जमा करण्याच्या सूचनाही देण्यात येत आहेत. सरसकट कुणबी प्रमाणपत्राच्या मागणीला कोकणातल्या मराठा समाजानं तीव्र विरोध केला. मराठा म्हणूनच आरक्षण देण्याची मागणी कोकणातल्या मराठा समाजानं केली आहे. कोकणातल्या मराठा समाजाचा उद्या चिपळूणमध्ये भव्य मेळावा होणार आहे. मुंबईसह रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातल्या मराठा समाजाचा चिपळूणमध्ये उद्या यलगार पाहायला मिळेल.
आक्रोश ऐकायला की हा आपला आहे, दादांनी केलं.
अहमदनगरच्या नेवासा तहसील कार्यालयावर धनगर समाजानं मोर्चा काढला. अनुसूचित जमातीचं आरक्षण लागू करावं अशी मागणी करत आंदोलक तहसील कार्यालयाकडे धडकले. डफ वाजवत आणि सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत धनगर समाज मोठ्या संख्येनं आंदोलनामध्ये सहभागी झाला.